स्वासीन गावात शोककळा, दाम्पत्याचा एकच विहिरीत मृत्यू. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क. इथे फक्त सत्य चालते. तर मग चला बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. घरगुती वादातून स्वासीन गावात एका दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमोल जगताप आणि त्यांची पत्नी सीमा जगताप यांच्यात घरगुती कारणावरून वाद झाला. वादाच्या भरात पत्नीने अचानक शेतातील विहिरीकडे धाव घेत थेट विहिरीत उडी मारली. तर पत्नीला वाचवण्यासाठी अमोल जगताप यांनीही तिच्या मागोमाग विहिरीत उडी घेतली. मात्र दुर्दैवाने पत्नीला वाचवण्याच्या प्रयत्नात दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झालाय. गावकऱ्यांनी तात्काळ प्रशासनाला कळवल्यानंतर आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. शोधमोहीम राबवून दोघांचेही मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. गावात शोककळा पसरली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्क, रिसोड, वाशिम प्रतिनिधी रामाकृष्णा कोकाटे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.